भाऊच्या धक्क्यावर बिग बॉसच्या घरामध्ये मिळणार आहे सर्व सदस्यांना एक छान असं सरप्राईज. नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. बिग बॉस मराठीच्या उद्याचा भागाचा प्रमो प्रदर्शित झालेला असून उद्या सर्व सदस्यांना एक छोटंसं छान असं सरप्राईज भेटणार आहे. नक्की काय असणार आहे हे सरप्राईज सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मंडळी छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार उद्या बिग बॉसच्या घरामध्ये एक छोटासा गेम होणार आहे आणि हा गेम प्रेक्षकांना फुल मनोरंजन करेल असं होणार आहे. तर मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार गेम्स तर होणारच आहे, परंतु सरप्राईज असं आहे की सर्व सदस्यांना त्यांच्या घरातले जे इतर सदस्य आहेत त्यांचे व्हिडिओ शूट करून पाहायला मिळणार आहेत. तर प्रमोनुसार सर्वात अगोदर अभिजितला त्याच्या मुलींनी शूट केलेला व्हिडिओ दाखवला जातो. नंतर जान्हवीला तिचा मुलगा ईशान याने एका व्हिडिओद्वारे बोललेलं संभाषण दाखवलं जातं, त्यामुळे जान्हवी खूप इमोशनल होते. तसेच DP दादांना त्यांच्या वडिलांचा व्हिडिओ दाखवला जातो. पाहू शकता DP दादा देखील खूप इमोशनल झालेले आहेत आणि खूप खुश देखील झालेले आहेत. तर आपल्या घरापासून लांब राहिल्यानंतर खूप दिवसातून या सदस्यांना त्यांच्या घरातले मुलांचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे सर्वजण खूप इमोशनल झालेले आहेत आणि खुश देखील. तसेच भाऊच्या धक्क्यावरती छोटासा गेम देखील होणार आहे आणि तो फुल मनोरंजनात्मक होणार आहे. तर हा वीकमधला भाऊचा धक्का खूप मजा येणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असा असणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.